श्री स्वामी समर्थ. समर्थ म्हणतात, काळजी करणे थांबवा. पुढील पाच मिनिटं तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. फक्त डोळे बंद करा आणि विश्वास ठेवून देव तुम्हाला मार्ग देणार आहे आणि मार्ग देईलच, तो मार्ग दाखवेल. देवाच्या या शब्दावर तुम्ही विश्वास ठेवला तर तो विश्वास सार्थ ठरेल आणि तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. देवावर विश्वास असेल तर आत्ताच हा भक्तिमय संदेश तुझ्यासाठी योग्य ठरणार आहे. हा संदेश ऐकल्यानंतर संदेशला लाईक कर आणि महादेव महान आहे असं सांगायला विसरू नको. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जाईल. बाळा, तुमचा प्रकाश ज्या लोकांसमोर असा चमकू द्या की ते तुमचे चांगले कामे पाहू शकतील आणि तुमच्या स्वर्गातील पित्याचे गौरव करतील. तुमच्या झालेले बदल लोकांना पाहू द्या, जेणेकरून तुमच्याबद्दल त्यांच्या मनातला गैरसमज दूर होईल आणि जे तुम्हाला उद्देशून बोलतात, तुमच्याबद्दल तक्रारी करतात, तुम्हाला नावे ठेवतात, टोचून बोलतात, तर त्यांचा गैरसमज दूर होईल आणि त्यांच्या डोळ्यावर जे पट्टी बांधलेली आहे ती दूर होईल. त्यांना तुमची चांगली कामे दिसतील आणि ते तुमच्या देवाची स्तुती करतील. तू जगाचा प्रकाश आहेस हे विसरू नकोस, कारण डोंगरावर अस्तित्वात असलेले शहर कोणापासून लपून राहू शकत नाही. जवळून जरी दिसत नसलं तरी दुरून नेहमीच दिसत असतं. सत्य हे सूर्यासारखं प्रखर आहे, त्यामुळं कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी तो समोर येणारच आहे. आणि जे खोटं आहे, असत्य आहे, ते अंधारात लपवण्याचा प्रयत्न केलास तरी सत्याच्या प्रकाशाने ते जगासमोर येणारच आहे. दिवा लावून भांड्याखाली ठेवत नाहीस, त्याऐवजी ते स्टँडवर ठेवतात आणि घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यांना त्याचा प्रकाश देत असतो. त्याप्रमाणे तू प्रकाशवान आहेस हे नेहमी लक्षात ठेव. तुमचे डोके शांत ठेवून देव सर्वात बलवान आहे हे जाणून घे. त्यामुळं कठीण प्रसंगी, अडचणीच्या वेळी तुला लढायची ताकद, संयम आणि सहनशीलता तुझे समर्थ तुला नेहमी देत असतात. आणि याच लढाईमधून एक सर्वात बलशाली कठीण सैनिक तयार करत असतात. देव आज तुम्हाला म्हणतात, माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. माझ्या समर्थावर, माझ्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. विश्वास ठेवा की मी तुमच्या आयुष्यात काम करत आहे.
तुझ्यासाठी नेहमीच दरवाजे उघडत आहे आणि तुम्ही कल्पना करू शकत नाही त्या पलीकडे आशीर्वाद तुम्हाला देत आहे. खंबीर राहा, कारण मी नेहमी तुमच्याबरोबर आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि निरंतर तुमचं कार्य करत राहा. म्हणून बाळा, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, कारण मी तुझा देव आहे. मी तुला नेहमी बळ देईन, नेहमी तुला मदत करीन, सहकार्य करीन, जे इतर कोणी तुला करणार नाही. आपले जीवन पैशाच्या प्रेमापासून मुक्त ठेवा आणि आपल्याला जे आहे त्यात समाधानी राहा, कारण देवाला सांगितलं आहे, मी तुला कधीही सोडणार नाही. जेव्हा तुम्हाला काय करावं हे कळत नाही तेव्हा एकच करा, ते म्हणजे प्रयत्न. प्रयत्न करणं सोडू नका. जर तुम्ही अपयशाकडे लक्ष दिलं नाही तर तुम्हाला यश कधीच मिळणार नाही. तेव्हा सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याकडे बोटही दाखवतील, हेही तुम्हाला स्वीकारावं लागतं. नेहमी लक्षात घे, क्योंकि जब तक जिंदा है तब तक निंदा है. जेव्हा वाईट वेळ येते त्या वाईट वेळेमध्ये कुणीही साथ द्यायला येत नाही बाळा, पण जे साथ देतील ते सगळ्यात अनमोल असतील. त्याचं मोल तुम्ही कधी विसरू नका, कारण तुझ्या आजूबाजूला असेही लोक आहेत ज्यांना काही फरक पडत नाही, जे इतरांशी काही त्यांना देणं घेणं नाही. त्यामुळं अपने काम बनता तो भाड में जाए जनता, अशा प्रकारची अशा वृत्तीची माणसं तुमच्या आजूबाजूला असतात. त्यामुळं त्यांच्याकडे कितपत लक्ष द्यायचं आणि आपल्या कामावर किती लक्ष द्यायचं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. कुणी नावं ठेवलं तर थांबायचं नसतं, आपलं काम आपण चांगलं करत राहायचं असतं. जीवनाच्या वाटेवरती कितीतरी अडचणी येतात, पण तुमच्या प्रयत्नांची, तुमच्या कष्टांची साथ तुम्हाला असेल तर धैर्य आणि कठोर परिश्रमानं आणि समर्थांच्या आशीर्वादानं तुम्ही प्रत्येक अडचणीला सामोरं जायचा तुमच्यामध्ये धाडस असेल, तयारी असेल आणि तुम्हाला प्रत्येक अडचणच यशाकडे घेऊन जाणार आहे. नेहमी लक्षात घ्या, संकटातून एका संधीचा नेहमीच जन्म होत असतो. जशा वाईट घटना घडल्यानंतर चांगली गोष्ट घडत असते, तसंच आयुष्यातले प्रत्येक संकट हे तुम्हाला नवीन काहीतरी शिकवण देत असते आणि जे तुम्हाला अधिक मजबूत बनवते. धैर्य ही सर्व कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची तुमच्याकडे जी आहे ती कला आहे. धैर्याने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथ नक्कीच मिळत असते आणि जे अर्धवट सोडून देतात, कोणतंही काम पूर्ण करत नाही, त्यांना देव कधीही साथ देत नाही किंवा त्यांना त्यांची नियतीही सोबत करत नाही. देव म्हणतो, तुम्हाला नेहमी योजनेची गरज नसते, तुम्हाला चमत्काराची वाट पाहावी लागणार नाही, जे तुमच्या येणाऱ्या काळामध्ये चमत्कार घडणार आहे. आणि आजपर्यंत ज्या गोष्टी तुमच्यासोबत घडल्या नाहीत किंवा जे चमत्कार घडले नाहीत आणि जो बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडला नाही ते इतर लोकांनी घडवून दिलं नाही. त्यामुळं समर्थ तुमच्या पाठीशी आहेत आणि नेहमीच तुमच्या आयुष्यामध्ये चांगली वेळ येत राहणार आहे. तुमचा चेहरा नेहमी सूर्यप्रकाशाकडे ठेवा आणि सावल्या तुमच्या मागे पडतील. परिपूर्ण नसणं ठीक आहे, पण चुका करणं हे देखील बरोबर नाही. चूक केली मान्य आहे, हे मानवाचं व्यक्तिमत्व आहे, पण बाळा चूक सुधारणं हे त्याहून दैवाचं धर्म आहे. जे तुम्ही केलं नव्हतं ते करायला हरकत नाही, कारण जर तुम्ही त्या गोष्टी केल्या नाहीत तर तुम्ही कधीच पुढे प्रगती करणार नाही. त्यामुळं देव सांगतात तुझे समर्थ नेहमीच तुझ्या सोबत आहे, त्यामुळे समर्थपणे चालायला नेहमीच तयार राहा. तुम्ही स्वतःला कसं वागवता, कसं सांगता, ते कितीही कठीण असलं तरी, कितीही कठीण झालं तरी ते मी करणार आहे अशी तुमची वृत्ती नेहमी ठेवायला हवी. नेहमी कठोर प्रज-, परिश्रम करा आणि तुम्ही जे करता त्यामध्ये मजा करा, तेव्हाच तुम्ही अधिक यशस्वी व्हाल. कुठल्याही गोष्टी शिकत असताना मनात नाही भाव आणि देवा मला पाव असा जर केला तर तुम्हाला त्या गोष्टी कधीच जमणार नाही. त्यामुळं हसत खेळत आवडीने आत्मसात करून मला हे करायचं आहे किंवा मला हे शिकायचं आहे अशा वृत्तीने जर तुम्ही कुठल्याही गोष्टी केला तर तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे आणि त्या गोष्टी तुम्हाला आत्मसात करता येणार आहे. तसंच तुझ्या समर्थांच्या भक्तिभावाचे श्रद्धाच्या बाबतीतही आहे. त्यामुळं स्वामींजवळ तुम्हाला पोहोचायचं असेल, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर नेहमी तुम्हाला भक्तिभावाने आणि आत्मिक शांततेने तुम्हाला स्वामींचे स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि नेहमीच स्वामींबद्दल तसे विचार ठेवायचे आहेत, तरच तुम्हाला तुमच्या विश्वासाला तुम्ही पात्र ठरणार आहे. नेहमी कठोर परिश्रम करा आणि तुम्ही जे करता त्यामध्ये तुम्हाला यश हे मिळणारच आहे. तुम्हाला सुरुवात करण्यासाठी उत्तम असण्याची गरज नाहीये, पण तुम्ही उत्तम होण्यासाठी एक तरी सुरुवात तुम्ही केलीच पाहिजे.